जय अंबे मात की. नमस्कार. सर्वीकडे शारदीय नवरात्र सुरू आहे आणि सगळ्यांच्या घरी देवी स्थानापन्न झालेली आहे. नवरात्रीत जसे घटस्थापना, हवन, देवीच्या विविध स्तोत्राचे पठण याला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व कन्यापूजनालाही आहे. कुमारिका म्हणजे साक्षात देवीचे रूप असे म्हणतात. नवरात्रीत जमेल त्या दिवशी किंवा अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करणे सर्वात श्रेष्ठ मानले आहे. आता यासाठी कोणत्या वयाच्या कन्यांचे पूजन करावे? तर कुमारिका म्हणजे ज्या मुलींना मासिक धर्म अजून आलेला नाही अशा मुली, या मुलींचे आपण कन्यापूजन करू शकतो. आणि या कन्यांना कोणती एक वस्तू द्यावी जी साक्षात देवीलाही अर्पण केल्याचे आपल्याला पुण्य लाभेल. कन्यापूजनासाठी 2 ते 10 वर्षापर्यंत वयांच्या मुलीची पूजा करण्याची परंपरा आहे. आता कोणत्या वयाच्या मुलींची पूजा केल्याने आपल्याला फलप्राप्ती होते, कोणती फलप्राप्ती होते ते आता आपण पाहूयात. 2 वर्षाची मुलगी ही कुमारिका असते आणि तिच्या पूजनाने दारिद्र्य दूर होते. तर 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती असते, तिच्या पूजनाने घरात सुख समृद्धी नांदते असे मानतात. तर 4 वर्षाची मुलगी ही कल्याणी असते, त्यामुळे घरामध्ये सगळ्यांचे कल्याण होते. 5 वर्षाची कन्या ही रोहिणी रूपामध्ये असते, त्यामुळे तिच्या पूजनाने आजारापासून मुक्ती मिळते. 6 वर्षाची कन्या ही कालिका रूपात असून तिची पूजा केल्याने राजयोग प्राप्ती होते. तर 7 वर्षाची कन्या ही चंडिका रूपात असते आणि तिच्या पूजनाने ऐश्वर प्राप्ती होते. 8 वर्षाची कन्या ही शांभवी रूपात असते आणि तिच्यामुळे विजय प्राप्ती होते. तर 9 वर्षाची कन्या ही दुर्गादेवीचे स्वरूप असून ती आपल्या शत्रूंचा नाश करते. आणि 10व्या वर्षातील कन्या ही सुभद्रा रूपात असते आणि तिच्या पूजनाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आता हे कन्यापूजन कसं करायचं ते आता आपण पाहूयात. यासाठी 2 ते 10 वर्षातील मुलींना आपण कन्यापूजनासाठी बोलवायचं आहे. जर तुमच्या घरातील मुलगी किंवा एखादी घरातील तुमची लेक जर 10 वर्षाच्या आत असेल तर तिचीही तुम्ही कन्यापूजन करू शकता. 1, 2, 5, 7, 11, 9 या संख्येत आपण कन्यापूजनासाठी मुली बोलवायच्या आहेत. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे कमीत कमी एक तरी कन्येचे तुम्ही पूजन केले पाहिजे. आता या कन्यापूजनासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल, तर आपल्याला ओटीचं सामान, गजरा, चुनरी, तसेच शृंगाराचे सामान जसे की टिकली, बांगड्या, हेअरबँड, मेहंदीचा कोन, फळे, पानसुपारी, हळद, कुंकू, पाणी आणि भोजन. या भोजनामध्ये तुम्हाला चण्याची उसळ बनवायची आहे, काळ्या चण्याची उसळ आणि खीर, त्याचबरोबर पुरी तसेच तुम्ही मुलांना आवडतील असे पदार्थही यामध्ये समाविष्ट करू शकता. आता यात एक महत्त्वाची गोष्ट जी तुम्ही मुलींना अर्पण करू शकता, आता ती काय ती आपण पुढे पाहूयात, ज्याच्यामुळे आपण देवीला ही गोष्ट अर्पण केली याचे पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. तर आता प्रथम कन्यापूजन करताना प्रथम जितक्या मुली असतील तितके पाट जमिनीवर ठेवावेत किंवा तो तुमच्याकडे पाट नसतील तर तुम्ही एक स्वच्छ कापड किंवा बस्कर जमिनीवर अंथरावेत. त्यानंतर एक एक कन्येचे पाय पाण्याने किंवा दूध मिश्रित आणि गुलाब पाकळ्या घातलेल्या पाण्याने स्वच्छ धुवावेत आणि आपल्या पदराने किंवा एखाद्या स्वच्छ नॅपकिनने ते स्वच्छ पुसून घ्यावेत. आता हे पाणी आपण आपल्या झाडांना घालू शकतो. त्यानंतर पायावर कुंकवाने स्वस्तिक काढावे. मुलींना हळद कुंकू लावून घ्यावे, त्यांना गजरा द्यावा. त्याचबरोबर जी आपण लाल चुनरी आली आहे ती त्यांच्या डोक्यावर घालावी. आता एक नवीन रुमाल मुलींना द्यावा आणि त्यामध्ये आपण जे शृंगाराचं साहित्य आणलेलं आहे ते त्यामध्ये ठेवून त्या मुलींना द्याव्यात. आता यानंतर एक महत्त्वाची गोष्ट या मुलींना द्यायची आहे ती म्हणजे नारळ. आता हा नारळ तुम्ही एक मुलगी किंवा जेवढ्या मुली तुम्ही बोलवल्या आहेत तेवढ्या मुलींनाही देऊ शकता. हा नारळ देताना मुली नारळाची शेंडी मुलीच्या साईडने असेल अशा पद्धतीने त्यांच्या ओटीमध्ये भरायचा आहे. आता हा नारळ तुम्ही घरातल्या कन्येला दिला असेल तर तुम्ही घरातच फोडून तो खाऊ शकता आणि ज्या बाहेरच्या कन्यांना दिलेला आहे तो त्यांनाही घरी फोडून खाण्यास सांगायचे आहे. त्याचबरोबर काही दक्षिणा 1 रुपये, 11 रुपये असे तुम्ही दक्षिणाही मुलींच्या ओटीमध्ये ठेवायची आहे. यानंतर सर्व कन्यांची निरंजनाने आरती करायची आहे आणि सर्व कन्यांना आपले त्यांच्या पायावर मस्तक ठेवून नमस्कार करायचा आहे, सर्वांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. काहींच्याकडे या कन्यापूजनाबरोबर 10 वर्षाच्या आतील मुलाची म्हणजेच बटुकाची ही पूजा केली जाते. एवढ्या एका मुलाची तरी ही पूजा केली जाते. यांच्याकडे असे मानले जाते की बटुकाची पूजा केली नाही तर कन्यापूजन पूर्ण झाले नाही असे मानले जाते. अशा पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये कन्यापूजन करायचे आहे. कन्यापूजन करण्याने आपल्या मनाला समाधान मिळते, घरात खूप चांगल्या गोष्टी घडतात. मंडळी, तुम्हीही असे नवरात्रीमध्ये कन्यापूजन करून भरपूर असे पुण्य कमवा आणि घरामध्ये तुमच्याही घरामध्ये सुख शांती समाधान नांदेल, तुम्हालाही खूप बरं वाटेल. यासाठी या नवरात्रीमध्ये कन्यापूजन नक्की करा. कन्यापूजनाचा विधी आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.